दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेले वाई कृष्णाकाठच्या सुंदर आणि प्राचीन मंदिरांमुळे ओळखले जाते. याच कृष्णाकाठावर ढोल्या गणपती किंवा महागणपतीचे सुंदर देवस्थान आहे आणि याच महागणपतीच्या शेजारी काशी विश्वेश्वराचे मंदिर आहे. त्याचेच दर्शन आपण आज घेणार आहोत. शांत आणि संत वाहणाऱ्या कृष्णा नदीच्या कडेला हे महागणपतीचे मंदिर आहे आणि याच मंदिरामध्ये महागणपती स्थापित आहे. महागणपती मंदिराच्या नजीकच श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर बांधले आहे. हे मंदिर एका उंच दगडी चौथऱ्यावर बांधले असून सरदार गणपत भिकाजी रास्ते यांनी 1756-57 या साली हे मंदिर बांधले आहे अशी नोंद आढळते. रास्ते यांनी आपला मुलगा काशीनाथ याच्या नावावरून या मंदिराला काशी विश्वेश्वर असे नाव दिले अशी मान्यता आहे. मंदिरासमोर असलेला हा दगडी मंडप या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. नंदीचे दर्शन घेऊन आपण आतमध्ये प्रवेश करतो. मंडपाचे छत घुमटाकार असून आतमध्ये नक्षीदार झरोके आहेत. गर्भगृहाच्या समोर डाव्या बाजूस श्री गजाननाची मूर्ती स्थापित असून उजव्या बाजूस श्री विष्णूची मूर्ती स्थापित आहे. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये हे श्री काशी विश्वेश्वराचे सुंदर शिवलिंग आहे. मंदिराच्या छतावर चुन्यामधील शिल्पे साकारली आहेत. मंदिराचे प्रांगण शांत व स्वच्छ असून मंदिराभोवती तट आहे. कळस ते पाया उत्कृष्ट कलाकृतीचा अद्भुत नमुना आहे. मंदिराबाहेर आपल्याला हे शिल्प दिसते. या शिल्पाच्या मागेच श्री गणकेश्वर देवालय आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.